नमस्कार, welcome to palkar's kitchen. आज आपण पालकर्स किचनमध्ये बनवतोय मस्तपैकी तिखट, आंबट, चटपटीत अशी आंब्याची डाळ म्हणजेच कैरीची डाळ. ही डाळ बनवण्यासाठी आपल्याला चण्याच्या डाळीचा वापर करायचा आहे. ही चण्याची डाळ मी पाच ते सहा तास भिजवून घेतलेली आहे. ही डाळ कच्चीच केली जाते म्हणून डाळ भिजणं फार महत्त्वाचं आहे. अशा प्रकारे हाताने ती तोडून बघायची, जर तुटली तर ती व्यवस्थित भिजली असं समजायचं. आता ही डाळ सगळं पाणी काढून आपल्याला मिक्सरमध्ये क्रश करून घ्यायची आहे. त्याआधी मी त्यामध्ये घालणार आहे हिरवी मिरची, थोडंसं आलं आणि हे आहे ओलं खोबरं. डाळ क्रश करताना जर आपण ओलं खोबरं थोडंसं त्यामध्ये घातलं तर डाळ अजून चविष्ट होते. ही डाळ वाटताना आपल्याला ती खूप बारीक वाटायची नाही आहे, थोडीशी अर्धी बोबडीच ठेवायची आहे. अशा प्रकारे डाळीचे थोडेसे दाणेसुद्धा त्यामध्ये राहिले पाहिजेत, तरच ती डाळ खाताना ते दाणे दाताखाली आले की आपल्याला छान वाटतं. आता ही डाळ वाटून झाल्यानंतर मी इथे घेतली आहे एक कच्ची कैरी. ती स्वच्छ मी धुवून घेतलेली आहे. त्याची सालं सगळी काढून मी ती किसून घेणार आहे. कैरी किसण्यासाठी आपण नॉर्मल जी गाजर वगैरे किसायला किसणी वापरतो तीच वापरायची आहे. मुद्दामून मोठी किंवा एकदम बारीक किसणी त्यासाठी वापरायची नाही आहे. ही किसलेली सगळी कैरी आपण जी डाळ वाटलेली होती ना त्यामध्ये घालायची आहे. मी ही डाळ बनवण्यासाठी तोतापुरी कैरीचा वापर केला आहे, जी थोडीशी कमी आंबट असते, म्हणूनच मी अख्ख्या कैरीचा किस ह्या डाळीमध्ये घातला आहे. पण जर तुम्ही दुसऱ्या प्रकारची कैरी वापरणार असाल जी जास्त आंबट आहे, अशा वेळी तुम्ही कैरीचा किस थोडासा कमी घाला, म्हणजे डाळ खूप जास्त आंबट होणार नाही. कैरीचा किस घालून झाल्यानंतर आपल्याला ही डाळ मस्तपैकी एकदा ढवळून घ्यायची आहे आणि ढवळून झाल्यानंतर आपण त्यामध्ये घालतोय चवीनुसार मीठ आणि चमचा भरून साखर. कैरी आंबट आहे त्यामुळे थोडीशी साखर तर हवीच. त्यानंतर मी इथे घातलंय ओलं खोबरं आणि ही आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सगळे जिन्नस आपण पुन्हा एकदा छानपैकी ढवळून घेऊया. ही डाळ अजून तयार झालेली नाहीये. हे घातलेले सगळे जिन्नस व्यवस्थित ढवळून झाल्यानंतर आपल्याला त्यावर द्यायची एक मस्तपैकी खमंग फोडणी. फोडणी दिल्यावर त्याची चव अजूनच मस्त येईल. हे सगळं आता व्यवस्थित ढवळून झालेलं आहे आणि आता आपण देऊया त्यावर फोडणी. फोडणीसाठी मी इथे तेल गरम करून घेतलं आहे. त्या गरम तेलात मी घातली आहे मोहरी. मोहरीनंतर घातलं आहे जिरं. हा आहे हिंग. हिंग आपल्याला बऱ्यापैकी घालायचा आहे कारण चण्याची डाळ आहे आणि तीसुद्धा कच्ची, म्हणून हिंग आपण व्यवस्थित घालायचा आहे. हिंगानंतर मी घातली आहे हळद आणि ही गरम गरमच फोडणी आपल्याला ह्या डाळीच्या मिश्रणावर घालायची आहे. फोडणीमध्ये घातलेल्या हळदीमुळे ह्या डाळीला आता मस्तपैकी पिवळा रंग येईल आणि आपण ह्यामध्ये जो हिंग आणि जिरं घातलंय या दोन्ही गोष्टी ही डाळ पचायला आपल्याला मदत करतील, म्हणून हिंग आणि जिऱ्याचा वापर तुम्ही या फोडणीसाठी नक्की करा. त्यामुळे ही डाळ अजिबात पोटाला बाधत नाही.
आता फोडणी मिक्स करून झाल्यानंतर ही डाळ आता खाण्यासाठी रेडी आहे. आणि मिक्स झाल्यानंतर तुम्ही चव घेऊन बघितलीत आणि तुम्हाला वाटलं थोडासा आंबटपणा कमी आहे तर तुम्ही त्यात नंतरही कैरी ॲड करू शकता. आता ही तिखट, आंबट, चटपटीत अशी आंबेडाळ खाण्यासाठी तयार आहे. कसा वाटला आजचा हा व्हिडिओ? हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.